ठळक घडामोडी. नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
चला जाऊ रेणुका देवीच्या यात्रेला राणी सावरगावला. विशेष वृत्तांत असे की आज अष्टमीच्या दिवशी श्री रेणुका देवी यात्रा महोत्सव राणी सावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे गेलेले असताना तेथील नवरात्र यात्रा भरलेली होती. अश्विन नवरात्र या ठिकाणी खूप जोरात होत असते. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतर दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. तर ठिकठिकाणी भाविकांच्या वाहनांची पार्किंगची व्यवस्था केलेली आढळून आली. पिंपळदरी पोलीस स्टेशनचे API Shri Dineshji Suryavanshi साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shri Andorikar Saheb, PSI Shri Tate साहेब व राणी सावरगाव चौकीचे बीट जमादार श्री मुंजाजी पायघन साहेब यांनी यात्रेत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवलेली आढळून आली. तर 24 तास विद्युत राहावी याकरता महावितरण कंपनीचे ग्रामीण शाखा अभियंता सचिन मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ तंत्रज्ञ श्री सोन्नर साहेब, राठोड साहेब, बाळासाहेब कदम साहेब, श्री सावंत साहेब व सर्व विद्युत कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते व आढळून आले. श्री रेणुकादेवी मंदिर संस्थानचे भाविक भक्तांना शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आढळून आली. ठिकठिकाणी शुद्ध पिण्याच्या पाण्याचे जार ठेवलेले दिसून आले. तर या ठिकाणी श्री रेणुकादेवी मंदिर संस्थांतर्फे भजन, पूजन, कीर्तन, आराध्यांचा मेळा आदी कार्यक्रम संपन्न झालेले पाहावयास मिळाले व अष्टमीच्या रात्री होम हवन संपन्न झाला. या दिवशी श्री शहाजी दत्तराव जाधव व बालाजी दत्तराव जाधव माली पाटील यांनी दिवसभर केळीचे व फराळाचे वाटप, फळाचे वाटप केले. तसेच श्री बुलढाणा urban bank, Shri Chhatrapati Shivaji English school Rani Savargaon यांनी देखील भाविक भक्तांना फराळ व महाप्रसादाचे आयोजन केलेले होते. राणी सावरगावची देवी महाराष्ट्रात प्रसिद्ध असून या देवीस आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आदी राज्यातून भाविक भक्त दर्शनासाठी येतात. राणी सावरगाव करता गंगाखेड, लोहा व अहमदपूर आगारातून यात्रा स्पेशल ST buses सोडलेल्या आढळून आल्या. तर चला पाहूया राणी सावरगावची श्री रेणुका देवी यात्रा. अशा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला पाहूया परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणी सावरगावची श्री रेणुका देवी यात्रा.
आणि या होमापासून आता आपण पाहूया किती गर्दी जमलेली आहे ते होमापासून. पाहूया.
हे देवीचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारावर
मध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. भक्तांनी गर्दीमध्ये सावधानता बाळगायची आहे. आपले पर्स, दागिने याचा सांभाळ करायचा आहे. भक्तांनी गर्दी पोलीस कर्मचारी बांधवांना विनंती, जे कोणी दत्त मंदिराच्या गेटवर बसलेले आहेत त्यांनी एकही भक्त आतमध्ये येऊ देऊ नका. तो बाहेर जाण्याचा मार्ग आहे, आतमध्ये येऊ देण्याचा नाहीये. सर्व भक्तांना दर्शन पाहिजे असते. सर्वांनी पावसाचा विचार करता सर्व भक्तांनी लवकर लवकर दर्शन करून संस्थान याची नोंद भक्तांनी घ्यायची आहे.
चिंचोली पोलीस स्टेशनचे
ज्या भक्तांनी साडी आणलेली असेल त्या भक्तांनी
अंधुरीकर साहेब कार्यकर्ते आहेत. तर थोडंसं जवळ या, तर थोडंसं कॅमेरामन सर चला या उत्तर दरवाजाकडे. या उत्तर दरवाजामधून भक्तांची परत येण्याचा मार्ग आहे.
भक्तांनी रांगेमध्ये दर्शनाला यायचं आहे.
आणि या ठिकाणी प्रसाद वाटतात.
सर्वांना दर्शन पाहिजे असतं.
दादा, तुमचं नाव काय दादा? वैभव चाकोतकर आहे.
आतमध्ये कोणीही शिरणार नाही याची दक्षता भक्तांनी घ्यायची आहे.
आणि दादा, तुम्ही स्वतः वाटताय का? किती वर्षापासून? 10-12 वर्षापासून वैभवजी चाकोतकर हे महाप्रसाद वाटत आहे.
पावसाचा विचार करता भक्तांनी लवकर लवकर दर्शन करून संस्थांना
हे उत्तर दरवाजा आहे आणि उत्तर दरवाजामधून या ठिकाणाहून फक्त येण्याच्या गाभाऱ्यातून येण्याचा मार्ग आहे. याच्यामधून फक्त दर्शन घेऊन परत जाण्याचा मार्ग आहे.
भक्तांनी साडीची पावती घ्यायची आहे. ज्या भक्तांना देणगी द्यायची असेल त्या भक्तांनी ऑफिसमध्ये देणगी देऊन त्याची रीतसर पावती घ्यायची आहे.
हे मंदिराचा उत्तर दिशेचा भाग आहे. उत्तर दिशेकडे गर्दी माप अशी दिसत आहे आपल्याला.
सर्व
आता आपण जात आहोत कल्लोळ तीर्थामध्ये. हे रेणुकादेवीचं कल्लोळ तीर्थ आहे. खूपच असं कल्लोळ तीर्थ भरलेलं आहे आणि या ठिकाणी कल्लोळ तीर्थाची व्यवस्था देखील खूपच सुंदर अशी केलेली आहे. या चला वरी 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 चला वरी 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 वरी. फुल असं पाण्यानं भरलेलं तीर्थ आहे. पाणी प्यायचं आहे का? हा, बंद कर, बंद कर.
मला काय घेतल्याशिवाय जमत नाही हो आपल्याला.
तुम्हाला काही बोला देत नाही. ओळखतो म्हणूनच ना जवळ हाताला हात. चालू आहे, लाईव्ह चालू आहे. हो, ते काय बाळा? येतंय ना. कॅमेरा मोठा आहे त्याला, झूम करणार आहे. सगळं घेतो. हो ताई, थोडस थोडस साईडला ना, थोडं किंचित. हा नाही, थांबा तुम्ही, झूम करून घे मूर्त्या. ओके.
हे हैदराबादी कड्याचे व्यापारी, प्रसिद्ध व्यापारी आणि कंदी कड्याचे देखील प्रसिद्ध व्यापारी. सर, आपल्याला
1 लिटर पाणी बॉटल 15 रुपये, 1 लिटर पाणी बॉटल 15 रुपये, 1 लिटर पाणी.
अशा ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. तर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.